आजची मेजवानी खवय्यांसाठी थोडी स्पेशल असणार आहे, कारण आज आपण करतोय सुरमईची झणझणीत करी आणि सुरमई फ्राय. ही माझ्या पद्धतीची रेसिपी आहे, तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल आणि आवडली तर मला कमेंटमध्ये सांगायला विसरायचं नाही. चला पटकन रेसिपी बघूया. अगदी छान सुटसुटीत आणि झटपट होणारी रेसिपी, चला आपण पटकन बघून घेऊया. तर आज माझ्याकडे छान असं फ्रेश सुरमई होती आणि छान त्याचे असे पातळ असे पीस कट केलेले आहेत, ते स्वच्छ धुतलेले आहेत. आता आपण हे मॅग्नेट करण्यासाठी ज्या गोष्टी लागणार त्या करून घेऊया आणि साधारण 10 ते 15 मिनटं आपण हे मॅग्नेट करून ठेवणार आहोत. तर त्यासाठी एक मोठा लिंबू आहे ज्याचा आपल्याला रस लागेल. याच्याऐवजी तुम्ही कोकमचा आगळ पण वापरू शकता, पण मी लिंबाचा वापर केला आहे. मोठा लिंबू होता, चांगला रस होता त्याला बऱ्यापैकी आणि तो लिंबू आपण ह्यामध्ये पिळून घेतला आहे. एक चमचाभर आले लसूण पेस्ट टाकायची आपण. आता ह्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकूया, थोडीशी एक अर्धा चमचा आपण हळद टाकायची यामध्ये. त्याचबरोबर लाल तिखट आहे, हे खूप तिखट नसतं आणि त्यामुळे मी साधारण मोठे 2 चमचे हे वापरले, कारण हे सगळीच फिश आपण एकत्र ठेवली आहे, कारण ह्यामध्ये फ्राय पण आपण करणार आहे आणि करी पण करणार आहोत, त्यामुळे हे मॅग्नेट करण्यासाठी एकत्रच ठेवले आपण. म्हणजे असा मसाला जो काही आपण टाकणार आहे ना तो छान यामध्ये मुरतो. आता ह्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली आहे आणि 2 चमचे तेल टाकले. आता हे छान आपण हाताने याला चोळून घ्यायचं, म्हणजे प्रत्येक पीसला हा मसाला लागेल आणि मग त्यामध्ये छान असं तिखट मिठाची चव उतरते आणि आपण जेव्हा फ्राय करतो ना तेव्हा ते आतपर्यंत छान मीठ मुरलं गेलं असल्यामुळे त्याची टेस्ट खूप छान लागते. तर 1-2 मिनटं आपण हे सगळं प्रत्येक पीसला हे व्यवस्थित चोळून घेऊयात, लाल तिखट आणि मीठ वगैरे जे काय आहे. आणि मग काय करायचं, यावर झाकण ठेवायचं आणि 5 ते 10 मिनटं तरी आपण फ्रीजमध्ये हे मॅग्नेट करायला ठेवूया, म्हणजे छान हा मसाला मुरला जातो, आपल्या करीला पण छान टेस्ट येते. आणि जेव्हा आपण फ्राय करणार ना तेव्हा पण ते वरचं कवर असं छान लागतंय आणि आतमध्ये मीठ नाही लागले तर ते चांगलं नाही लागत, म्हणून हे थोडं मॅग्नेट करण्यासाठी ठेवावं लागतं. आपण झाकण लावूया आणि फ्रीजमध्ये ठेवूया. आता करी करण्यासाठी आपल्याला काही मसाले लागणार आहेत, तर ते मी तुम्हाला दाखवते. एक मोठा टोमॅटो आहे, एक मोठा कांदा आहे, चिंच आहे, धणेपूड 1 चमचा, अर्धा चमचा जिरे आहेत, आलं लसूण आहे आणि सुक्या मिरच्या आहेत 3 आणि एक हिरवी मिरची आहे, खोबरं आणि कोथिंबीर आहे. हा एवढाच जेमतेम मसाला आपण वापरणार आहोत आणि हिची करी करणार आहोत. आता हे सगळे जिन्नस आपण एका मिक्सरच्या जारमध्ये टाकूया आणि आपण ह्याची फाईन पेस्ट तयार करून घ्यायची, म्हणजे अगदी गंध वाटून घ्यायचं आहे. खूप असं त्यामध्ये त्याचं असं काय म्हणू असं जाडसर नाही राहिलं पाहिजे, पूर्ण असं छान बारीक ते वाटलं गेलं पाहिजे. आणि मी यामध्ये आता हे सगळं टाकून घेते. हिरव्या मिरच्या टाकली आहे एक. आता तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. मला खूप तिखट नको होतं म्हणून मी एकच हिरवी मिरची टाकली आहे. हा चिंचेचं पाणी आहे आणि ते टाकून मी थोडीशी चिंच त्यामध्ये टाकली आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही ह्याचं प्रमाणसुद्धा कमी जास्त करू शकता. आता जिरे पण टाकलेत मी यामध्ये, कोथिंबीर यामध्येच टाकूया आणि छान हे गंध वाटून घेऊया. अगदी बारीक स्मूथ पेस्ट आपल्याला करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता छान असं वाटलं गेलं हे. आणि आता आपण फोडणीची तयारी करून घेऊया.
आता मोठ्या कढईमध्ये तेल घेऊया. तेल थोडंसं चढतं घ्या, कारण आपल्याला हे करी करताना फिश आधी फ्राय करून घ्यायचे, त्यामुळे तेल थोडंसं मी जास्त घेतलं आहे. आणि जेवढे आपल्याला करीमध्ये ह्यातले पीस टाकायचे आहेत ते पीस थोडे आपण तेलावर शॅलो फ्राय करून घेणार आहोत. आता मी ह्या पद्धतीनं करते, तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही डायरेक्ट पण ग्रेव्हीमध्ये हे टाकू शकता, पण फ्राय केल्यामुळं होतं की त्याला एक छान कोटिंग येतं आणि हा जो काही मसाला आपण ह्याला लावला आहे, मॅग्नेट जे केलं होतं आपण, त्याचा एक छान आतपर्यंत ते ज्युसी होऊन जातं किंवा आतपर्यंत त्याचा स्वाद उतरतो, म्हणून मी थोडंसं तेलामध्ये फ्राय करते. हे पूर्ण ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल आवडत तुम्ही डायरेक्ट ग्रेव्हीमध्ये पण हे फिश टाकू शकता. तर तुम्ही बघू शकता एक छान असे त्याला ब्राऊन कलर आला आहे आणि बऱ्यापैकी शिजले. आता फिश शिजायला असा पण वेळ नाही लागत, त्यामुळे एक 5-1 मिनिटात छान ते फ्राय झाले. आता त्याच तेलामध्ये थोडंसं तेल आपण टाकूया आणि आपण ग्रेव्ही करून घेऊया. तर तेल छान तापलं आहे, तुम्ही बघू शकता. तर त्यामध्ये मी कोथिंबीर टाकले. मला फोडणीमध्ये टाकलेली कोथिंबीर प्रचंड आवडते, म्हणून मी फोडणीमध्ये थोडीशी कोथिंबीर टाकली. आणि आपण हा जो काय पेस्ट केली होती, मसाला केला होता ना, तो टाकून घ्यायचा आणि छान ह्याला आता तेल सुटेपर्यंत आपण भाजून घ्यायचं आहे, कारण हे सगळे मसाले आपण कच्चे वापरले होते, म्हणजे खोबरं, कांदा, टोमॅटो, त्यामुळे आपण याला आता ही जी प्रोसेस आहे ना ती तेलावर छान हे परतलं गेलं पाहिजे. त्याला तेल वरती येईपर्यंत आपण व्यवस्थित हे परतवून घ्यायचं. 5-7 मिनटं आपण व्यवस्थित परतल्यानंतर ह्यामध्ये थोडंसं पाणी टाकूया, जे मिक्सरच्या जारला लागलं होतं तेवढंच, आणि परत एकदा छान ह्याला उकळी काढायची आहे, म्हणजे थोडं मसाला लागणार नाही. आणि आता ह्यामध्ये आपण लाल तिखट टाकूया. हा गरम मसाला नाही आहे, म्हणजे आपलं घरचं ठेवणीतलं तिखट नाही आहे, आपण जो मार्केटमध्ये लाल तिखट मिळतं ना ते आहे, त्यामुळे खूप जास्त तिखट नाही होणार, ह्याला थोडंच कलर येतो. आणि तुम्ही बघू शकता छान ह्याला तेल सुटले. आता ह्यामध्ये जेवढी तुम्हाला ग्रेव्ही हवी आहे किंवा जेवढं तुम्हाला थिकनेस किंवा पातळ ग्रेव्ही हवी आहे त्या प्रमाणात तुम्ही पाण्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची. आणि मग छान ते उकळी आल्यानंतर आपण गॅस स्लो करायचा आहे आणि त्यामध्ये फ्राय केलेले फिशचे तुकडे आपण टाकायचे. गॅस अगदी स्लो करायचा आणि स्लो गॅसवर फक्त 2 ते 3 मिनटं आपण ह्याला आता छान उकळी घेणार आहोत आणि आपली फिश करी खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही बघू शकता खूप सुंदर याला स्ट्रक्चर येतं आणि लागते तर भन्नाट, त्याचा स्मेलच एवढा छान येतोय, असं वाटतं आत्ताच खाऊया, पण अजून आपल्याला फ्राय पण तर करायचे आहेत फिश. चला आपली करी तर तयार आहे, पण फिश फ्राय करून घेऊया. तर हे तांदळाचं पीठ आहे, साधारण मोठी एक वाटी. आता जेवढा तुम्हाला करायचं आहे त्या प्रमाणात ह्याचं प्रमाण घ्या. आणि त्यामध्ये मी अर्धी वाटी रवा वापरला आहे, त्यामध्ये एक चमचाभर मी लाल तिखट टाकणार आहे, थोडंसं मीठ पण टाकलं आहे, कारण काय होतं छान फिश आतमध्ये मॅग्नेट झालेली असते आणि कवर जर असं म्हणजे छान असं स्पायसी नाही लागलं तर त्याची मज्जा निघून जाईल, त्यामुळे आपण ह्यामध्ये पण थोडं तिखट मीठ ॲड करणार आहोत. तेल कडकडीत तापू द्यायचं. फिश कधीही फ्राय करताना तेल थंड असता कामा नये, नाहीतर त्याचं कोटिंग सुटतं आणि मग जसं तुम्हाला स्ट्रेक्चर हवं आहे असं कुरकुरीत वगैरे तर तसं नाही मिळणार, त्यामुळे तेल व्यवस्थित कडकडीत तापू द्यायचं आणि मग त्यामध्ये फिश टाकायचं. आता बऱ्याच माझ्या मैत्रिणींना कळत नाही की एका साईडून फिश कशी फ्राय झाली किंवा फ्राय झाली कसं कळणार, तर तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी तेल वरती येतं एका साईडला.
अशा वेळी समजायचं की एक साईड पूर्ण आपली फ्राय झालेली आहे आणि मग तेव्हा आपण हे पलटी करून घ्यायचे सगळे पीस. आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर हे छान वाटत आहेत. आणि हे फिश दोन्ही बाजूने छान कुरकुरीत करून घ्यायचे. मीडियम फ्लेमवर ठेवा दोन्ही बाजूने जेव्हा फिश फ्राय होते त्यानंतर, आणि मध्यम आचेवर बऱ्यापैकी कुरकुरीत करून घ्यायचे. आणि फिश आपले फिश फ्राय खाण्यासाठी तयार आहे. आणि सर्व करताना ह्याबरोबर तुम्ही हिरवी चटणीबरोबर करू शकता, तांदळाची भाकरी म्हणा, भात म्हणा, कशाबरोबरही भन्नाट लागते. आता फिश लवर जे लोक आहेत त्यांना सांगायचीच गरज नाही की हे कशाबरोबर खायचं, पण ही माझ्या पद्धतीने केलेली फिश करी आणि फिश फ्राय तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा आणि आवडली तर लाईक आणि शेअर सबस्क्राईब.